नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये जागोजागी रस्ते खोदलेले आहेत. मारुती मंदिर ते जिजामाता चौक या ठिकाणी रस्ते खोदल्यामुळं रस्ते खचलेले आहेत आणि दुचाकी असन, चारचाकी असन, आदळून या ठिकाणी गंभीर जखमी होण्याच्या घटना घडत आहेत. मारुती मंदिर ते जिजामाता चौक या परिसरामध्ये एकाच ठिकाणी सहा ठिकाणी रस्ते असे खोदलेले आहेत आणि रस्त्याची अशी दुरावस्था झालेली आहे. एका बाजूला खोदकाम करण्यात आलेलं आहे, पण त्या ठिकाणी खड्डाही बुजवला नाही. रात्रीच्या वेळी नागरिक त्या ठिकाणी चालत असताना त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडून त्यांचा अपघात होऊ शकतो, अशी परिस्थिती झालेली आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे प्रशासक आणि मुख्य अधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी या खड्ड्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी माजी नगरसेवक अरुण माने आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल की सध्या लोकप्रतिनिधी नाही आहे, प्रशासक मुख्य अधिकारी विजयकुमार सरनाईक यांचा कारभार आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमधले प्रत्येक ठिकाणी रस्ते खोदलेले आहेत, नागरिकांचे अपघात होत आहेत, काय सांगाल?
आम्ही तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा चांगला विकास व्हावा, तळेगावमध्ये चांगले रस्ते, चांगले गटर व्हावे, ह्यासाठी आम्ही प्रशासकीय चांगले अधिकारी म्हणून तळेगावचे मुख्याधिकारी सरनाईक यांच्याकडे पाहतोय. परंतु हे पाहत असताना तळेगावमध्ये चाललेली विविध ह्या रस्त्याची कामं असतील, गटरची कामं असतील, प्रत्येक ठिकाणी खोदून ठेवलेले हे ठेकेदारांनी ती वेळेमध्ये पूर्ण केलेली नाही आहे. त्याच्यामुळं हा मनस्ताप पूर्णपणे नागरिकांना होतोय. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसताना ठेकेदारांना मुदतीत कामं दिलेली असताना त्यांनी केलेली नाही आहे, कामं चांगली करत नाही आहे. आता आपण ज्या ठिकाणी थांबलो आहे त्या ठिकाणी जे क्रॉस लाईन टाकलेली, ती क्रॉस लाईन वस्तुस्थिती पाहता फोडल्यानंतर त्या ठिकाणी डांबर किंवा कॉन्क्रीट टाकून ते बुजवलं पाहिजे, परंतु ठेकेदार ते करत नसतो आणि चांगलं काम केलेलं नसताना देखील त्याचं पूर्णपणे बिलं काढली जातात. हे देखील ह्याच्याकडे बघण्यासारखं आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेने ठेकेदारांवरती अंकुश ठेवला पाहिजे, त्यांना दिलेली कामं वेळेत कामं करून घ्यायला पाहिजे.
काय नाव तुमचं, काय इथली परिस्थिती आहे?
माझं नाव महेश कदम. मी इथं दिवसातले साधारण कमीत कमी 12-13 तास माझं गॅरेज आहे इथे. पण इथं कारण ट्रॅफिक एवढं जाम होतं आणि खड्डे खंदून ठेवल्यामुळं रविवारी तर एक अक्षरशः एक पाण्याचं टँकर या ठिकाणी अडकून राहिलेलं, त्याला JCB आणून बाजूला काढायला लागलं. त्यावेळेस इथले महिला वर्ग आहे किंवा इतर लोक यांना एवढा त्रास होतो की खड्ड्यामध्ये गाड्या अडकून अपघात होण्याची शक्यता दाट असते. आणि आता त्या लोकांना बऱ्याच वेळा मी स्वतः त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही कामं रात्रीची करत जा, पण ते ऐकत नाही. रस्ते टोटली खंदून ठेवले. आता तुम्ही पाहत असाल की त्या तिथं जवळजवळ 4-5 दिवस झाले खड्डा खंदून ठेवलेला आहे. आता तिथून येणाऱ्या जाणाऱ्यांना त्या खड्ड्यामध्ये एखादा माणूस किंवा लहान पोरगं त्याच्यामध्ये पडणार, त्याचा अपघात, याच्याकडे लक्ष कोण देणार? प्रशासन तर काय आहे, ते तिकडं ऑफिसमध्ये बसलेले असतात, इथं बाहेर कोणी लक्ष द्यायला येत नाही, काहीच नाही. ठेकेदार आपलं काम करायचं म्हणून करतोय. आज 4-5 दिवस झाले त्यांनी पाईप टाकून ठेवलेत. पावसाळ्याच्या दिवसावरती जर असंही असेल तर अपघात हे 100% होणारच येत नाही त्या चौकामध्ये. आणि चौक असल्यामुळं कसं आहे, रहदारीचा रस्ता आहे आणि यांची कामं ही अशी असतात की ज्यावेळेस रहदारी असते त्यावेळेसच कामं का हे करतात. एखादा आजारी माणूस आहे, ॲम्ब्युलन्स जाणारी असते तिला सुद्धा अडथळा येतो की इथं बसेस कंटिन्यू वाहत असतात. आणि महिला वर्ग इथनं शाळेमध्ये येणारे विद्यार्थी आहेत किंवा क्लासला जाणारे आहेत.
काय सांगाल इथली परिस्थिती? मारुती मंदिर चौक ते जिजामाता चौक या ठिकाणी 6 ठिकाणी रस्ता खोदलेला आहे आणि प्रत्येक म्हणजे दुचाकी स्वारांच्या मणक्याचे आजार वाढलेले आहेत आणि खड्ड्यामध्ये साठलेलं पाणी हे पादचाऱ्यांच्या अंगावर उडतंय, त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. काय सांगाल?
मी आता गेले बरेच दिवस बघतोय नगरपालिकेचा असा ढसाळ कार्यक्रम चालू आहे. बरेच दिवस झाले खंदून घेतात ते, त्याच्यानंतर ते काम पूर्ण करत नाहीये आणि यांना दर पावसाळ्यातच बरोबर हे काम चालू दिसतं. पावसाळ्यात हे काम काढतात, पावसाळ्यात रस्ते काढतात, कारण का ते परत उखडावे आणि परत त्या कामाचं टेंडर काढावं आणि त्याचे पैसे खायला भेटावे, या व्यतिरिक्त दुसरं काहीही काम नाहीये. आणि नगरपालिकेने असे बरेच रस्ते तळेगावामध्ये खंदून ठेवलेले आहेत. त्यानंतर याचं अजिबात म्हणजे रस्ते परत दुरुस्ती व्यवस्थित करत नाही. दर पावसाळ्यामध्ये हे असे खड्ड्यांमधून लोकांना जाता येता त्रास होतो. रात्रीचं ह्या खड्ड्यामध्ये एवढं पाणी असतं, लोकांना अजिबात दिसत नाही आणि न दिसल्यामुळे लोकांचे ॲक्सिडेंट होतात, ते लोक गाड्यांवरून पडतात, ते खाली फोर व्हीलर पाण्यामध्ये अडकून पडतात, ते ट्रॅफिक जाम होते. नगरपालिकेला त्याचं काही घेणं देणं नाही. आणि माझी अशी विनंती आहे नगरपालिकेला की तुम्ही हे जे कामं आहेत ती पावसाळ्याच्या अगोदर करावी किंवा उन्हाळ्यात करावी. हे पावसाळ्यामध्ये अशी कामं करू नये. लोकांना खूप त्रास झालेला आहे आणि तो होतो सुद्धा आहे. तर तुम्ही टॅक्स घेताना वगैरे इकडं बोर्ड लावतील, तिकडं बोर्ड लावतील, गाड्या फिरवतात सगळीकडं, टॅक्स द्या, टॅक्स द्या, टॅक्स द्या. आणि हे अशा पद्धतीने यांचे कार्यक्रम आपले पैसे टॅक्सचे घेऊन हे असे यांचे कार्यक्रम चालू आहे. बघा, हे एवढे मोठ्या प्रमाणावर खड्डे खंदून ठेवलेले आहेत की एवढं ट्रॅफिक जाम होते. आता यांना काही घेणं देणं नाही नगरपालिकेला, मला तर असं वाटतंय.
आणि आता मागच्या वर्षीसुद्धा पावसाळ्यामध्येच ह्या लोकांनी अशा प्रकारची कामं काढली होती आणि तेव्हा देखील असं ट्रॅफिक जाम, रविवारची तर एवढी हालत बेकार असती. या लोकांना म्हणजे दिसतं का नाही मला तेच कळत नाही आहे. ही अशी परिस्थिती करून ठेवली नगरपालिकेने. मी नगरपालिकेला विनंती करतो की त्यांनी अशी कामं लोकांचे पैसे वाया न घालवता चांगलं सर्वेक्षण करून मगच ही अशी कामं हातात घ्यावी. धन्यवाद.
तर या ठिकाणचा जो खड्डा आहे, अशाच पद्धतीचे अनेक खड्डे या तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये आहेत. काही ठिकाणी यांनी रस्ते खोदून ठेवलेत, नागरिक तिथं त्रस्त झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्ड्यांचा आकार दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांच्या अंगावर पाणी उडत आहे. नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. जिकडे पाहो तिकडे तळेगाव दाभाडे नगर परिषदेने लाईनसाठी खड्डे खणलेले आहेत. याच पद्धतीनं जर पाहिलं तर मारुती मंदिर चौकातनं येत असताना 4 ठिकाणी अशा पद्धतीचे खड्डे खणलेले आहेत. या खड्ड्यामुळं नागरिकांचा बळी जाण्याची दाट शक्यता आहे. प्रत्येक दुचाकी जे आहे या खड्ड्यामध्ये आदळून पुढे जात आहे. आता या ठिकाणी जे खड्डे सुरू होतात, दुचाकीस्वार आला की जोरात त्याला झटका बसतो. या ठिकाणी कधी कधी दुचाकी ही घसरून गंभीर जखमी होतात. तर अशा पद्धतीनं हे जर खड्डेमय तळेगाव दाभाडे नगर परिषद असेल तर मुख्य अधिकारी प्रशासक विजयकुमार सरनाईक यांनी वेळेत ठेकेदारांना सूचना देऊन हे रस्ते नीट केले पाहिजे. पण बरेच जे नागरिक आहेत, किती खड्डे लागले तुम्हाला एकूण येताना?
एक 7-8 खड्डे लागले.
बर, कसा खड्ड्यातला प्रवास कसा, सुखरूप आहे का धोका आहे?
ते मणक्याला त्रास होते.
बर, मणक्याला त्रास होतोय. 7-8 खड्डे त्यांना लागलेले आहेत. तर असे अनेक नागरिक आहेत की त्यांच्या मणक्याचे आजार वाढलेले आहेत. तर किती खड्डे लागले येताना? खड्डे किती लागले?
खड्डे तो बहुत है.
किती खड्डे लागले? खड्डे किती लागले येताना इथं?
4-5 खड्डे लागले आरामात.
बर, काय खड्ड्यामधला प्रवास कसा आहे?
खराब जातो एकदम.
बर, खड्ड्यामधला प्रवास हा खराब जातोय. तर दैनंदिन नागरिक या ठिकाणी
गटारी केल्या त्याच्यावरती सुद्धा चेंबर नाही टाकलेली अजून ना, तशीच आहेत ते. ज्या गटरी केलेल्या आहेत त्याच्यावरती त्यांनी आधी दगडी टाकल्या आणि दगडी टाकून सुद्धा ते चेंबर जे आहेत ते माझे तिथं पडलेले तसेच आहेत. त्यांनी चेंबरही नाही टाकले अजून आणि काहीच नाही. चेंबर झालेत, वरती रस्ता झालाय खाली, त्याच्यामुळं पाणी जायला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो या ठिकाणी.
तर नगर परिषदेच्या वतीनं नागरिकांच्या जीवाशी खेळ होतोय.
सिंडिकेट बँक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक त्या ठिकाणीही रस्ता खोदून ठेवलेला आहे. त्यामुळं नागरिकांना या ठिकाणी या खड्ड्यातनं प्रवास करताना मणक्याचे आजार बळावले आहेत. तर लवकरात लवकर नगर परिषदेच्या वतीनं तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये रस्त्यात जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे त्वरित बुजवावेत, कारण जिकडं पाहावे तिकडे खड्डे नगर परिषद तळेगाव दाभाडे झालेली आहे. तर बघूयात हे खड्डे केव्हा बुजवण्यात येतात का कुणाचा बळी जाण्याची प्रतीक्षा या ठिकाणी होते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.